सिईओ कुलदीप जंगम यांचा उपक्रम, चालून दमलेल्या वारकऱ्यांची सेवा करणार झेडपीचे कर्मचारी. पालखी सोहळ्याबरोबर पायी चालून दमलेल्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी एक वेगळा उपक्रम हाती घेतला आहे. वारकऱ्यांचा चालण्याचा चीड आणि थकवा घालवण्यासाठी फूट मसाजरद्वारे थकलेल्या पायाला आराम देण्यासाठी जिल्हा परिषदेचे कर्मचारी काम करणार आहेत. हा उपक्रम प्राधान्याने राबवण्यासाठी सिईओ कुलदीप जंगम यांनी दीडशे कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. आषाढी वारीचा सोहळा समीप येत चालला आहे. संतांच्या पालख्या सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीत येत आहेत. देहू व आळंदीहून निघालेल्या पालखी सोहळे सोलापूर जिल्ह्याच्या सीमेवर आले आहेत. या पालखी सोहळ्याबरोबर पायी चालून थकलेल्या वारकऱ्यांच्या सोयीसाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी अनेक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी मोहीम हाती घेतली आहे.
बरं, लाव की तेवढं. त्यांना संपर्क करा मग तेवढं फोन लाव. मशीन त्यांच्या ताब्यात द्यायचं. म्हणजे सांगायचं आहे कुठं थांबायचं, तीन दिवस मुक्काम असं.
पालखी सोहळे मुक्कामी आल्यानंतर वारकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे.
तास दीड तास.
जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांची टीम कामाला लागली आहे. वारकऱ्यांना पिण्याचे पाणी व आरोग्य सुविधाबरोबर इतर बाबीकडे पूर्ण लक्ष देण्यात आले आहे. प्रशासन व ग्रामपंचायत विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्या मदतीने पालखी मार्गावर मुक्कामाच्या ठिकाणी फूट मसाजर व यंत्रासह टीम तैनात केले आहेत. सिईओ कुलदीप जंगम यांच्या उपक्रमामुळे नागरिकात कौतुकाची चर्चा होत आहे.